तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले युद्ध झाले, त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र पुरवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झाले, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झाले, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्यांनी मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाही तर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात घ्या. म्हणून म्हणून माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला आता हलक्यात घेऊ नका. या समाजाला जर ठरवलं तर महाराष्ट्रातील एक नव्हे, दोन नव्हे, तर बासष्ट आमदाराला तो घरी पाठवू शकतो, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून या सगळ्या तमाम आमच्या गोरबंजारा बांधवांना मला सांगायचं आहे, मागील काही काळामध्ये काही आमदार लोकांनी, काही खासदार लोकांनी पत्र देऊन आम्हाला समर्थन दिलंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. परंतु या ज्या ज्या लोकांनी आम्हाला समर्थन दिले त्यांना मला सांगायचं आहे की फक्त पत्र देऊन समर्थनाने चालणार नाही. तुमची जागा तिथे विधान भवनामध्ये आहे. आमच्या समाजाच्या मागणीसाठी तुम्ही विधान भवनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, त्या ठिकाणी आमच्या मागणीसाठी तुम्ही बोलताना दिसले पाहिजे, नाहीतर हा समाज तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही इथे जनतेमध्ये बोलू नका, इथे सभेमध्ये बोलू नका. जनतेमध्ये सभेमध्ये बोलल्यानंतर प्रश्न सुटत नाही. तिथे संसदेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तिथे विधान भवनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, आमची बाजू तिथे मांडली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला जे मतदान करतो याच्यासाठी मतदान करतो की तुम्ही तिथे जाऊन आमच्या समाजाचे सामाजिक, राजकीय, राजकीय, आर्थिक जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही तिथे पाठवलं, लक्षात ठेवा. जर आम्ही तुम्हाला आमदार बनवू शकतो तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरूच नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमने बी म्हणा केरच की ही आंदोलन एके दनेरो छेनी, एक दने ती भागाळ छेनी, मार भाईयो भावनार भरेम चालेवाळ छेनी. गोरमाटी याडी बेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो एक आशीर्वाद दिने ते काय आशीर्वाद दिने ते ताळो सिळो करेस करून आशीर्वाद दिने ते. आपले ना ताळो सिळो करन चालू लागे कहा रिसेम जर आओगे ताळो फडफड करच आणि ताळो फडफड किदेन रिसेम काय करना के आपलो भी भलो हेळो छेनी, आंगेरो भी भलो हेळो छेनी, आंगेवाळो भी भलो हेळो छेनी. कारण ही ताळो सिळो रखाडन.